मोदी सरकारची 11 वर्ष या उपक्रमाअंतर्गत भाजपनं नाशिकला विभागीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत आयोजित या मेळाव्यात पक्ष संघटन आणि मोदी सरकारची विकासाची कामं यावर मंथन घडलं. यानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना चंद्रशेखर बावनकुळे यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ऑक्टोबरच्या आसपास होण्याचे संकेत दिले होते.
काय नेमकं धोरण आहे?
नाही, माननीय आमचे तीनही नेते देवेंद्रजी, एकनाथजी, अजित पवारजी या सर्वांनी ठरवलं आहे, आम्ही सुद्धा भाजपाने ठरवलं आहे मोठा पक्ष म्हणून की या राज्यातल्या सर्व निवडणुका या महायुतीमध्येच होतील. कुठलीही निवडणूक महायुती सोडून होणार नाही. पण एखाद्या ठिकाणी जर काही टाय निर्माण झाला, त्या ठिकाणी मित्रपक्षासारखी होऊ शकेल एखाद्या ठिकाणी, पण त्या ठिकाणी असं कुठलंही कार्यकर्तृत्व भारतीय जनता पार्टीकडनं होणार नाही किंवा आमच्या मित्रपक्षाकडनं होणार नाही की आमचं वितुष्ट हे या ठिकाणी खूप दूर जाईल. मैत्रीपूर्ण एखाद्या वेळी एखाद्या ठिकाणी होऊ शकेल.
भाऊ, काल सुधाकर बडगुजर पक्षात
यावेळी साहजिकच शिवसेनेतून हकालपट्टी झालेल्या सुधाकर बडगुजर यांचा विषय समोर आला. पक्षात कुणी येणार असेल तर त्यांचे स्वागत असल्याचं स्पष्ट करत बावनकुळे यांनी बडगुजर यांच्या पक्षप्रवेशाला हिरवा कंदील दाखवलाय.
त्यांची हकालपट्टी करण्यात आली आहे. आपल्या पक्षातून त्यांना विरोध होतोय. एकूणच पक्षाची काय भूमिका असणार अशा पद्धतीच्या सगळ्या प्रवेशांसंदर्भात?
भारतीय जनता पक्षामध्ये ज्याला यायचं आहे त्याला या पक्षाचे दरवाजे उघडे आहेत. आता तिथे स्थानिक आमदार सीमाताई हिरे आणि त्यांची त्या विधानसभेमध्ये एक आत्ताच लढाई झाली आहे आणि त्यामुळं काही काळ लागतो थोडे गैरसमज समज दूर व्हायला. पण निश्चितपणे आमचे गिरीश भाऊ त्यात लक्ष टाकतात आहे, आम्ही लक्ष टाकू. शेवटी पक्ष वाढण्याकरता आणि पक्षामध्ये कोणी बिनशर्ती असेल, आता गिरीश भाऊनी त्या ठिकाणी पुढची भूमिका ते आता काही तसं ठरलं नाही. काही आजच निर्णय घ्यायचा आहे, उद्याच निर्णय घ्यायचा आहे, काही आता आमच्याकडे चर्चा होईल. पण थोडा स्थानिक त्या ठिकाणी आपसात लढाई झाल्यामुळे विधानसभेत थोडा त्यांचा विरोध आहे, नक्की आहे. पण पुढच्या काळामध्ये जर समजा या पक्षामध्ये येण्याकरता कोणी येत असेल, शेवटी पक्ष हा समाजाकरता, राष्ट्राकरता एक महत्वाची भूमिका निभावतो आणि या पक्षात कोणी काम करायला येत असेल तर आम्हाला पक्ष संघटन वाढवायचंच आहे. त्यामुळं त्याचा योग्य निर्णय आम्ही करू.
एखाद्या वेगळ्या ठिकाणी
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका महायुती म्हणून होतील असंही त्यांनी स्पष्ट केलंय. बडगुजर यांच्या प्रवेशाला आमदार सीमा हिरे यांचा विरोध आहे. मात्र बावनकुळे यांनी हा मुद्दा गिरीश महाजन यांच्याकडे सोपविलाय. त्यामुळे सीमा हिरे यांचा विरोध लटका ठरण्याची चिन्ह आहेत. प्रतिनिधी उमेश वणकर, Disha News, Nashik.